ते घेत जाऊ नको गाडी शाई.
चला तर जेवण कराय बसलोय आता. आहे तर थोडं तिथं पलीकडं सर मारा तिथं बस. जरा पाण्याची बाटली वाढते. तुमचं दाजी पण येते ते. काय करताय हो तुम्ही? हा ते दोन या चला ऐक. तर चला आता मस्तपैकी असं बनवलेलं आहे ते मी ज्वारीच्या भाकरी. मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी. आणि आता काय आपल्याला चिकन आणाय नाही जमल्यामुळं मी केलेलं आहे अख्ख्या अंड्याचं कालवण. हो का, कसं काय आहे? आईला काय सकाळपासून खाल्लं नाही भावा बहिणींना. वाढ तिला जेवायला. तिला म्हणलं काय टेन्शन घेऊ नको, मस्तपैकी आपलं खाऊन पिऊन. मायराने मायरा दिली ते उकाडल्यावर दोन अंडे हे खायला मी. तिनं खाल्ले दोन अंडे आणि बिस्किट बी खाल्लेलं आहे. <laughs> ती बी भुक्याची तर तिला बिर्याणी का काहीतरी खाऊन आलती.
बिर्याणी खाऊन आलते घरी मी.
होय ना,
हा.
देऊ बाबा तुला किती एक अंडा देऊ का?
एकच होती. आणि रस्सा दे थोडा. वास वास वास.
बस झोपीला आली आता माहिती. मागं सरकून बसते म्हणजे तुला बसायला येईल.
चपाती दे.
चपाती देऊ तुला? चुरून देऊ का? माझ्या आईला भाकरी देते.
ही ही रस्ती.
दर एवढ्या दोन भाकरी खायच्या माझ्या समोर तो. हा पळा चुरू का तुला? खा कर चालू. येते ते तवर येते ते ते हाती धुवायला गेलं ते. कांदा पण आहे हो तिथं.
हम्म
हसतीच माहेर तर.
हसू दे, तिला आनंद झालेला आहे.
हम्म.
हे का नाही का मॅडम?
हम्म.
रसा टाकू का अजून ह्यात?
खाशील का?
आई जेव. आईला तर जांभळ्या यायला लागले.
या भावा बहिणींना जेवण करायला.
तर आता आईच्या आयडी वरती व्हिडिओ टाकलेला होता एक. तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की नाटक बंद करा, बाद झालं तुमचं नाटक. कायांचं असं म्हणणं आहे की आव्याचा मोबाईल आणलाय, कायांचं म्हणणं आहे की बरंच काय कायांचं म्हणणं आहे. तर ते आधी तुमचा जे प्रश्न आहे ती उत्तर म्हणजे तुमचा प्रश्न आहे त्याचं उत्तर द्यावं म्हणलं. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तिला तिचं पोट भागवायचं पडलेलं आहे कसं तरी. आता तिला तुम्हाला सांगते वयाच्या अनुसार तिचं काम बी नाही, आमच्याकडे तर कामही पण नसते ती. पण एखादा माणूस जर जाऊ एखादा माणूस जर कसं का व्हायना चार पैसे कमवून जर खात असेल ना तर त्यात आहे का नाही खरंच काही लोकांनी समजून घ्यावं असं मला वाटतं. तर आव्याची जी आयडी आहे म्हणजे आईची आईची जी आयडी आहे ना ती माझ्या सुद्धा मोबाईलमध्ये आहे, कारण की मी माझ्या मोबाईलमध्ये घेतलेली आहे. त्याच म्हणजे ती बघा आताच नाही घेतलेली किंवा आता भांडणाचं कंटेंट दाखवायचंय आणि ती भांडून पैसे कमवायच्यात आणि ती खायच्यात असं काय नाही. ती पहिल्यापासूनच आव्याची जी आयडी होती ना ती आहे माझ्या मोबाईलमध्ये घेतलेली आहे का ती पूर्वीची. तर तिची ती चार पैसे कमवून खाती बिचारी, तिला चार पैशाची मदत होती, तुम्ही सपोर्ट करणार आहे ती, काय नावं ठेवणार आहे ती, काय सपोर्ट करणार आहे करणार आहे ती. तर आहे का नाही सध्या तर आहे ना माझं एवढंच म्हणणं आहे की एका एका टेन्शनमधून आहे ना कुठेतरी माणूस काढायचं बघतंय. तर माझी कृपया हात जोडूनची विनंती आहे की न टेन्शन देऊन आहे ना माणसाला सुखाने खरंच समजून घ्या आणि जगू द्या, माझं एवढंच म्हणणं आहे भाऊ बहिणींनो. तर बसा घेवा तुम्ही, पाणी पी
नाट खोकला तिथं
पाणी पी पाणी पी. काय होतं माड्या माड्या तर का नाही लागलं,
खाऊ वाटायला लागला.
कसं झालंय काल नाही आळणे वेळणे काय झाले का?
काय नाही, चांगलं झालं.
आळलेच खाजा शक्यतो तो.
हम्म.
कांदा की तुमचं दाजी बी भाताला लांब बसले असं सरून बसून थांबा की परत म्हणतील की दाजी कुठे गेलं, नवऱ्याला घेतलं व्हिडिओ मध्ये.
लांब बसलोय का?
नाहीतर अजून काय लोक म्हणतील की आय आले म्हणून आईला घेऊन खात बसले, नवरा कुठं सोडला,
नाही बाबा, हे कामावर गेलो आता, त्याच्या मगाशी आलोय त्याच्यामुळे काय
नवरा कुठं सोडला. लय प्रश्न असते त्यांची उत्तरे बी द्यावी लागते, ते काय करायचं.
येतो कामावर आता, मास्तर आलो या.
फक्त सगळ्यांनी पोट भरून पोट भरून जेवण करा.
हिला काय व्हायला लागलं?
तिखटलं केलंय आपण.
नाही तिखट बाळा.
हाय.
होय तिखट आहे काय?
हम्म.
नाही तिखट.
तर जेवण करायला भाऊ बहिणीनो. खूपच काय काय वेळ झाला.
ए कांदा घ्या खायला.
आता तुला वासेल की त्या कांद्यानं, वासेल की कांद्यानं.
आहे ग कांदा घे आणि चुरून खा. अजून देऊ का रस्ता तुला?
बस.
मी खातच नाही कांदा.
तर या जेवण करायला तुम्ही पण.
का
आमच्या सासूबाईंचं लवकर जेवण असतं म्हणून त्यांना दिलं.
आता मी तुझ्यापाशी झोपणार,
कोणापाशी झोपणार?
तुझ्यापाशी.
होय.
हा मामा तुझ्यापाशी झोपणार आहे का?
हम्म आय मामा माझ्यापाशी जायचं सगळं. झोपा माझ्यापाशी झोपा.
सगळं परत नाही विचारते.
खा चपाती भात खा.
कांदा खाता का नाही?
हा
कांदा
नको नको का?
कांदा लांबी माझं काय झालं?
<laughs> तुला तिखट लागतंय म्हणजे
तर चटणी टाकली आता.
तिखटच नाही की बाळा पण.
हाय
होय तिखट झालंय हो नाही तिखट.
हाय.
तिला लागतंय तिखट.
हा अंडा खा मग. घरी तर किती मिरच्याचा नाही शाबू खाते, पण आता खाल्लंय ना तिनं म्हणून.
बस होतो.
हा
बस.
बस जरा धुवून तिथं पाळ्यात पण तिथं पाळा आहे, तिथं हात धुवून या. आय पोट भरून खा, रस्सा घे. चांगला तो बाळा. तिनं खाल्लंय म्हणून. तर त्याला मस्तपैकी असा बेत आहे आपला.
आता आता वेळ बाबा येईन.
आणि त्याला या तुम्ही पण जेवण करायला. तुमचं काय आहे ते पण सांगा.